राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन आदरणीय पवार साहेबांनी केलं.
शिवारात राबणारा भोले बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा, माय बहिणीची आली काळजाची हाक.
पक्ष आणि चिन्ह त्यांचाच त्याच्यावर अधिकार आहे, म्हणून आमची लढाई त्यांच्याशी तत्वाची. अरे प्रेमाने मागितलं असतं, दिलदारपणे दिलं असतं, पण ही अदृश्य शक्तीची लढाई ही मराठी माणसाच्या विरोधात.
राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात, साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
आज बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेब, थोपटे साहेब, नवले साहेब, कोण आहे ती सगळे लोक? ही महाराष्ट्राच्या मातीत उभी, शून्यातून उभी केलेले मोठे नेते आहेत. ती महाराष्ट्राची आन बान आणि शान आहेत. आणि जर अदृश्य शक्तीला वाटत असेल की ते इथे येऊन महाराष्ट्राला वाटोळं करतील, ते आम्ही करू देणार नाही. आणि माझं काम हे सेवा, सन्मान आणि स्वाभिमानाचं. सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा, आणि स्वाभिमान तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा.
श्वास वाहतो उरात एक राष्ट्रवादी, ध्यास हाच अंतरात एक राष्ट्रवादी.
आज नवीन चिन्हाने आपण ही नांदी सुरू होते आणि माझा विश्वास आहे की इलेक्शन लागल्यानंतर पुन्हा मी अर्थातच तुमच्याकडे येईनच, पण आपण जी साथ इतके वर्ष दिली तो आशीर्वाद, प्रेम आणि विश्वास हा या तुतारीवाल्या माणसाच्या शेजारचं बटन दाबून पुन्हा एकदा या भागाची लोकप्रतिनिधीचं जबाबदारी आणि काम करण्याची मला आपण संधी द्याल.
या इमान राखूया, बंधनास जागूया, स्पंदनात एक नाद राष्ट्रवादी राहूया. गाजू दे दिशा दिशात आणि अंबरात, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला
देशाचं लक्ष या निवडणुकीकरता लागलेलं आहे.
उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
लोक तर्क वितर्क काढतायत, काय होईल या तालुक्यात, काय होईल baramati त, काय होईल daund मध्ये, काय होईल खडकवासल्यात, काय होईल. मला या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगायचंय, त्या तालुक्यामधले तिथले नेते सक्षम आहेत, तिथला निर्णय तिथली जनतेने अगोदर घेतलेला आहे. फक्त भोरवेल्ल्याचा निर्णय ठामपणे आपण या निमित्तानं आज घेऊया की येणाऱ्या भविष्य काळातल्या निवडणुकीमध्ये ताईंच्या पाठीमागं या ठिकाणी ठामपणे आपण सर्व मंडळींनी उभं राहण्याचा संकल्प आज या निमित्तानं आपण केला पाहिजे.
घेऊनी नवी उमेद पर्व घडवूया, चालण्या प्रकाश वाट ध्येय साथीला. एक रंग होऊया, महाराष्ट्र सजवूया, या विकास चळवळीत एकजूट होऊया. ना कधीही सोडूयात साहेबांची साथ, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात.
लोकसभेमधले ताईचे भाषण हे उल्लेखनीय भाषण म्हणावं लागतील. साधी साधी दिसणारी आमची ताई त्यावेळेस बोलायला लागते, त्यावेळेस हिंदी इंग्रजीमध्ये अस्सलिखित बोलते आणि देश भारावून त्याकडे तो ऐकत असतो.
साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
हे वैशिष्ट्य त्यांचं आहे.
साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे.
आणि ताई आता तुमच्या बाहेरच्या भाषणाला बी आता रंगत यायला लागली बरं का, धार आली आता
शिवारात राबणारा भोले बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा, माय बहिणीची आली काळजाची हाक.
तुमच्या भाषणाला धार. हा विरोधी असं जरा असल्याशिवाय धार येतच नसती. तुम्हाला आता चांगली भाषणाची धार यायला लागली, कारण ही तुमच्या तिकडची धार होती, पण आता या स्टेजवरच्या याच्यावर धार येत चाललेली आहे.
राष्ट्रवादी आहे आमुच्या मनात, साहेब सोबतीला
याला कारण आता खरी लढाई तुम्ही लढायला निघाले असं मला वाटतं. आतापर्यंत तशी स्थिती नव्हती असं होतं, आता लढाई निघालेली आहे. भक्कमपणे लढा, तुमच्या तुतारीला हा हात भक्कम पाठीशी आहे आणि मशाला आहे, तुम्हाला सांगतो. प्रकाश दाखवायला मशाल आहे, तुतारीला धरायला हात आहे, विजय आपलाच आहे हे या निमित्ताने मी सांगेन.
सुप्रियाताई, चित्र असं आहे महाराष्ट्रातलं, आकड्यात मोजू नका वगैरे ठीक आहे. परवा अमित शहा आले
श्वास वाहतो रात
आणि काय म्हटले, यावेळेला महाराष्ट्रामध्ये मिशन 45,
एक राष्ट्रवादी, राखूया बंधनास
मिशन 45. मिशनच्या गोष्टी तुम्ही करू नका, तुम्ही कमिशनच्या गोष्टी करा. तुमचा पक्ष कमिशनवर पोचलेला पक्ष, आम्ही मिशनवाले आहोत.
राष्ट्रवादी होती आहे मनात,
आमचं मिशन आहे या राज्यातली प्रत्येक जागा महाविकास आघाडी म्हणून आम्ही जिंकू. या राज्यातला प्रत्येक उमेदवार हा महाविकास आघाडीचा आहे आणि त्या त्या प्रत्येकाच्या मागे हे तीनही पक्ष ठामपणे उभे राहतील.
आज कुणी प्रधानमंत्री झाला तर त्यांनी हिंदुस्थानचा विचार हा केला पाहिजे. तो सर्व देशाचा प्रधानमंत्री असतो, तो एका राज्याचाच असतो. तुम्ही गेल्या वर्षातल्या, 2 वर्षातल्या, 3 वर्षातल्या किंवा 10 वर्षातल्या सगळे महत्त्वाचे निकाल बघा. प्रधानमंत्री यांचं सगळं लक्ष एका राज्यावर आहे आणि ते राज्य म्हणजे गुजरात. गुजरातबद्दल आम्हाला आस्था आहे, पण ज्याच्याबद्दल आस्था ठेवत असतात बाकीची राज्य संकटात टाकायची, भुके कंगाल करायची, दरिद्री ठेवायची आणि तिची साधन संपत्ती ही गुजरातला जाईल कशी हे काम करायचं. याचा अर्थ हे ग्रस्त देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाही, ते एका राज्याचे होतात आणि एका राज्याचा विचार करणारा कुणी असो तो देशाचा प्रमुख होऊ शकत नाही. त्याला देशाचा विचार समजत नसेल, त्याच्या मनात येत नसेल, तर या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचा पराभव करणं हे काम तुम्हाला आणि मला करायचं आहे. त्यासाठी ही निवडणूक होते. आज तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी मी सांगतो की चांगला म्हणून तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल, जिल्ह्यासाठी कराल, राज्यासाठी कराल, तुमच्या पाठीशी Sharad Pawar कायम राहील. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रस्त्याला असो अथवा नसो, पण इथून पुढं एकदा शरद पवारांचा पाठिंबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याशिवाय मी राहणार नाही, हा विश्वास भोर तालुक्याच्या जनतेला करतो. आणि त्याच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक प्रकारची काम करण्याची संधी आपण देऊ हीच खात्री या ठिकाणी बाळगतो.